तसं मी सातव्यांदा आहो, लोकसभा 1 आणि विधानसभा 6, त्यातली एक हारलो आहे आणि तर पाचवी जिंकायला निघालो आहे. योगायोग असे चांगले आहे का 5 तारीख पाचव्या नंबरवर बटन आहे, पाचव्यांदा विजय घेणार आहोत. 5 तारीख माझी जन्मतारीख आहे. आज पंचमीसुद्धा आहे आणि 2 आणि 3 5 म्हणजे 23 तारीखही बेरीजाई 5 आहे. असे 5 5 माझ्याजवळ सोबत असल्यामुळं पूर्ण परमेश्वर, सगळ्या जाती धर्मातले लोक अतिशय ताकदीनं माझ्यासोबत आहे. मी पहिल्यांदा पाहतो आहे एवढी शानदार निवडणूक आणि एवढा शानदार विजय माझ्या नशिबी येणार आहे. आणि कार्यकर्ता, मतदार, सामान्य लोकांनी जातीपाती धर्माचं बंधन न ठेवता माझ्या बाजूनं जो काही प्रचार केला त्यांनाही मी नतमस्तक होतो आणि लोकशाहीच्या या पवित्र उत्साहामध्ये पवित्र भावनेतून मतदान करून मला निश्चित आणि माझ्या महाशक्तीला, पार्टीला सुद्धा निवडून देईल अशा प्रकारचं भावना व्यक्त करतो आहे.
मतदारांना काय आवाहन कराल? टक्केवारी नेहमी कमीच होते.
मला वाटते सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. ही जी काही आम्हाला ब्रह्मास्त्र घटनेच्या माध्यमातून भेटलं त्याची ताकद आपण वाढवणं गरजेचं आहे आणि तो सामान्य माणसाचा आवाज आहे. निवडणूक म्हणजे खरं तर सरकारचं ऑडिट असतं आणि हा लेखाजोखा कसा आहे, काय आहे हे सांगण्यासाठी प्रत्येकाने आपण जिथं असेल तिथून हे मतदान करणं फार गरजेचं आहे.